नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर प्रधानमंत्री <ज़्यादे। प्रधान्या> आवास योजनेमुळे सर्वसामान्यांना मिळणार हक्काचे घर आमदार यड्रावकर शिरोळमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत त्र्याण्णव लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वाटप शहरातील सर्वसामान्य नागरिकांना स्वतःचे घर मिळावे हा प्रधानमंत्री आवास योजनेचा मूलभूत हेतू असून केंद्र व राज्य शासनाच्या या योजनेतून शिरोळ शहरातील लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळत आहे यापुढेही बेघर सर्वसामान्य नागरिक आपल्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाहीत असे प्रतिपादन शिरोळचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं ते शिरोळ नगर झालेल्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजुरी पत्र सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते या कार्यक्रमात एकूण त्र्याण्णव वाटप आमदार डॉक्टर यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आले यामध्ये रमाई आवास योजनेतील सात घरांचाही समावेश आहे या योजनेमुळे गरजू कुटुंबांना सुरक्षित निवारा मिळून त्यांचे जीवनमान उंचवण्यास मदत होणार असल्याचंही आमदार यड्रावकर यांनी सांगितले यावेळी त्यांनी शिरोळ शहराच्या भुयारी गटार योजना तसेच जिल्हा वार्षिक योजनेतून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा आढावा घेतला यावेळी मुख्याधिकारी अजय नरडे यांनी प्रधानमंत्री आवास योजनेबाबत सविस्तर माहिती दिली शिरोळ शहरात या योजनेअंतर्गत किती लाभार्थ्यांना घरे उपलब्ध होणार आहेत यासोबतच सुरू असलेल्या इतर विकास कामांचीही माहिती त्यांनी दिली नगर अभियंता श्रीधर डुबुले यांनी योजनेच्या अंमलबजावणीची माहिती दिली या सोहळ्यात लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य झळकत होतं अनेकांनी स्वतःचे घर मिळण्याच्या आनंदात आमदार डॉक्टर यड्रावकर यांचे व शासनाचे आभार मानले याप्रसंगी माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील प्रतापसिंह पाटील शिवाजी गावडे विजयसिंह देशमुख बजरंग काळे आयुब मिस्त्री रावसाहेब मलिकवाडे चंद्रशेखर माने चुडमुंगे दिलीप माने उल्हास पाटील अमर शिंदे यांच्यासह नगर परिषदेचे पदाधिकारी लाभार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट